तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात? बरे आहात ना? तर आपण येऊ गावाक आणि गावाक इलाव तर पहिला आधी देवाचं दर्शन घेऊ कोया म्हणून आम्ही देवळात इलाव. आणि आजचा व्हिडिओ होता आमच्या देवळात येऊचोच, नंतर बाजारात जाऊचा, काहीतरी आठवडी बाजारात शॉपिंग करू घे म्हणून आम्ही घरात. आणि असं आपला व्हिडिओ आजचं स्टार्ट करतोय मी आणि बघू कसं काय व्हिडिओ बनता पुढे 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 जा जाऊ तर आपण करत जाऊया. काय काय म्हणतास तू, मजेत ना? चला मग आता सीन बघा, सीन नजारा बघा पाठीमागचा. ही रिक्षा धुतला वाज जराशी पाणी मारतला, देवळात वाज पाया पडताला, नारळ ठेवतला. दादा आमचं वाज जरा आमच्या गाडीक वाज जरा धुता वाज देवाचा पाणी या काय शुद्ध करता, लांबून इलो होतो बाहेरून.
पहिल्यांदाच नवीन गाडी घेतला ना, सो आणि इकडे पहिल्यांदाच दिला गावात घेऊन. काय करता एक दिवसात बनव आपल्या गाडीला.
अरे काल तर काय वाट लागलेली गाडीची, शापच वाट लागलेली एवढ्या लांबून आणतो मी.
आणि हा आपला देवा होय
मी तो आमका सांगता काय काय करू काय काय सांगायचं. आम्ही आता खूप दिवसांनी लाव ना गावाक म्हणून आमका सांगता काय हकडे गाडी लाव तकडे गाडी लाव असं असता दररोजला नाही का ना.
काय सांगता? हा हा ओके. <laughs> मग गावात लावायचा.
गावात राहता मग पोटा पाण्याचा कसा होय. चला लागे मेमरी नाही तुला माहित आहे आयफोन हालत काय ती.
चाकरमानी
हो
आणि जोडीदार होईल.
नमस्कार.
जोडीदार हो असं गेले ना.
लाईट गेली आहे की ना?
होय.
हे लावत असेल, बल्ब लावत असते वाडीत.
हा.
कसले ब्लॉग
अरे ते लाईटचे बल्ब लावतो ना आपण, हेडलाईट, स्ट्रीट लाईट, ते स्ट्रीट लाईट, स्ट्रीट लाईट लावतात, street light, sorry street light.
गणपतीला म्हणून घेतला होतं.
होय होय, दरवर्षी लावतात ते. सगळ्या शेवटी आपल्याला लावतात रे, पुंडात वा गावात सगळे लावतात आणि आपल्याकडे वाडीत येतात लास्टला.
वा वा वा. दया कर बा, दया कर.
आता जाणार बाजारात आणि त्या कलर बिलर घेऊचो त्याच्यासाठी आणि बघूया काय आवडलं तर चांगला घेणार.
काय घेऊन हे गाडी घेऊन, हे घेऊन डायरेक्ट टू व्हीलर घेऊन
बाईक घेऊन जाऊया आणि ते बाकी सामान आणूच आता.
काय
सामान काय हवं होता ना, चल मग टू व्हीलर घेऊन जाऊया, त्यात पण हवा पुढे कमी आहे. तर आमचं
आमचा काय आहे, आमचा काय आहे
तुमचं काय म्हणजे
बाबा बाबा
पैसे काढू गेलो गणपती इले आहेत ना, गोंतीवरून आणतो तुला होय आमका सगळ्यांका. नित्या नित्या गोणी भरून आण, गोणी भरून. होंड्यात लाईन बघा, एटीएमच्या बाहेर पण एवढी लाईन आहे.
त्या बँकेत गेलो त्यात पैसे नाही. आता हय बघता भेटतात काय. ए पैसे आता भेटले तरी दोन हजारच्या वर भेटत नाही, लिमिट ठेवतं. एक आम्ही कट करोडो खाऊ गेला आणि तो माझ्या एकटोच चाय पियालो, आमका बोलवल्या नाही. आता आम्ही म्हटलं आम्ही कटोडो खातो, तुका देता लावणार म्हणून आम्ही लाव कटोडो खाऊ हॉटेलमध्ये, कोणाचं फेमस हॉटेल हा.
मानव खाली बोलवलं सगळ्यांका, सगळ्यांका बोलवलं.
आता आमचं कटवडीला आता आम्ही खाणार आणि घराची वाट धरणार. आता हिला फरशी नेऊ का जरा द- खिडकीवरती मार्बल लावच्या. काका बोललो की फरशे घेऊ की शान लावला बाजारात ते घेऊन जाता. एक साथ सगळाच काम करायला पाय लावून बसा काय मग पडायचे ना. हं.
एवढा घेऊन झाला आणि आता आता थोडासा राहुला. डीमार्ट करून टाकलाय गाव.
लगेच चेंज केलं नाही. हो हो तुका दाखवतो. आई इकडे घेता, कोमलने घेतला नाही, दोन बकेटा भरून घेतला नाही.
बकेट एक एका बिलिंगला लावलं.
हम्म. सकाळी इलं तो नित्यासोबत नेलं आणि आता संध्याकाळी आईच होत ते. छोटा दुकान होता, आता मोठा करून टाकला आणि सुपर मार्केट करून टाकला. आणि गाव आमचा बदलता, गाव शहर होता.
शॉपिंग करू गेला, शॉपिंग गणपतीची.
थांबा, अशीच राहा, अशीच राहा, फोटो काढतो तुमचे.